नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत मात्र या निवडणुकीपूर्वी पक्षांतराला वेग आल्याचं पाहायला मिळतंय आतापर्यंत महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी माहितीमध्ये प्रवेश केला आहे माहितीमध्ये सुरू असलेल्या इनकमिंग अजून सुरूच आहे याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसला आहे शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर अनेक बडे नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत शिवसेना शिंदे गटात आणि भाजपात प्रवेश केला तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेसच्या देखील अनेक नेत्यांनी आपल्या पक्षाची साथ सोडून भाजप आणि माहितीमधील इतर पक्षात प्रवेश केलाय विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला लागलेली गळती अजूनही थांबण्याचं नाव घेत नाहीये पक्षप्रवेश सुरूच असल्यानं माहितीमध्ये सुरू असलेले ही इन्कमिंग आता महाविकास आघाडीसाठी मोठी दुखी डोकेदुखी ठरत आहे पक्षाला लागलेली गळती रोखण्याचं मोठं आव्हान आता महाविकास आघाडीच्या तिन्ही गटक पक्षासमोर असणार आहे दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठी धक्का बसला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय त्यांनी आपला राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे सोपवला आहे ते आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहे दरम्यान एन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हा राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जातो दिलीप वळसे हे राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याचे हिंगोली जिल्ह्यात अजित पवार गटाची ताकद वाढणार आहे लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं आहे मात्र विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यांना हे यश टिकवता टिकवता आलं नाही आहे विधानसभा निवडणुकीत माहितीला प्रचंड बहुमत मिळालं माहितीनं जोरदार पुन्हा केलं त्यानंतर महाविकास आघाडीमधून माहितीमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झाली आहे ते अजून सुरूच आहे आतापर्यंत अनेक नेत्यांनी माहितीमध्ये प्रवेश केला आहे तर मित्रांनो याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा